नरहर कुरुंदकर शाळेत जाणून बुजून लिपिकचा प्रस्ताव सादर न केल्यामुळे रिपब्लिकन पक्ष खोरीपाच्या वतीने जिल्हा परिषद समोर भजन आंदोलन. या आंदोलनासंदर्भात आज रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान जिल्हा परिषद नांदेड समोर महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक अशोक ढोले यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं आहे हो?
काय हो सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठाय हो? काय अरे सांगा धनाचा साठाना आमचा वाटा
वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं आहे हो?
सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठाय हो?
आणि म्हणून बांधवांनो,
इथं मेंढ्याचं शेती, तिथं पोरगी का टाटर.
मुलगी गाठत, मुलगी गाठत.
सर, आज आपण जिल्हा परिषद नांदेड इथं भजन आंदोलन ठेवलेलं आहे. कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपलं भजन आंदोलन आहे? काय मागणी आहे?
रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गेल्या आठ वर्षापासून नरहर कुरुंदकर हायस्कूल ही शाळा आहे. त्या शाळेमध्ये लिपिक पदाचा प्रस्ताव रिक्त असताना जाणून बुजून जातीयवादी मानसिकतेतून त्यांचा प्रस्ताव पाठवलेला नाही. त्यामुळे श्री विनोद कांबळे यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि म्हणून त्यांची उपासमारीची वेळ थांबवून त्यांना मान्यता देण्यात यावी यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भजन आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये मागासवर्गीयावर किती मोठे अन्याय अत्याचार आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेले असतानाही आज या ठिकाणी दिसून येते. जातीयवादी असलेल्या मानसिकतेतल्या संस्थेला मागासवर्गीयाचा माणूस लिपिक पदावर जाऊ नये, मागासवर्गीयांनी फक्त झाडझूड आणि सेवकाचीच कामे करावेत अशा पद्धतीची त्याची मानसिकता आहे आणि म्हणून संस्थेमध्ये जागा रिक्त असताना जाणून बुजून त्यांचा प्रस्ताव अद्यापर्यंत पाठवलेला नाही आणि इथल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी वेळ काढूपणा आणि खूप विलंब तो करत आहे. त्यामुळे इथल्या शिक्षण विभागाची सुद्धा चौकशी होऊन याला जो जो कोणी कारणीभूत असेल त्याची चौकशी व्हावी आणि विनाविलंब त्याला मान्यता देऊन त्याच्या कुटुंबाची उपासमार थांबावी यासाठी आमचं हे भजन आंदोलन आहे.
आपला मागणी मान्य.
झाल्यास आपलं पुढील पाऊल काय राहणार?
मागणी मान्य न झाल्यास आम्हाला मोर्चाची तयारी करावी लागणार आहे आणि पूर्ण आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देशभरामध्ये याचं आंदोलन सुरू करणार आहेत. कारण या समाजातली माणसं जर अशा मानसिकतेने जर वागत असतील मागासवर्गीय म्हणून, तर निश्चितचपणानं मग आमचा रिपब्लिकन पक्षाला आता रस्त्यावरची लढाई लागल्याशिवाय आम्हाला आता काही सहन होणार नाही आणि ती लढाईची सुरुवात आम्ही आमचं तीस अधिवेशन झाल्यानंतर आम्ही करणार आहोत. एवढंच शासनाला या ठिकाणाहून आपणा मार्फत त्यांना इशारा देण्याचं काम आम्ही करतोय.